आमच्या आजी आमच्या कुटुंबातीलच एक सदस्य आहेत. गेली पन्नास वर्ष आमच्याकडे कधीही सुट्टी न घेता अविरतपणे काम करतायत. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. चला तर मग. आजी, तुमचं नाव काय?
शांताबाई धोंडू साळुंखे.
तुमचा जन्म कुठला?
रत्नागिरी.
तुम्हाला किती भावंड?
पाच.
पाच. तुम्ही शाळेत जात होतात का?
नाही.
कधीच नाही गेलात?
नाही नाही.
मग तुमची भावंड जात होती का?
हो हो.
हो का? मग तुम्ही तुमची शेतीवाडी काय होती का?
आहे.
आहे.
शेतीवाडी आहे.
अच्छा, मग शेतात काय लावत होतात?
भात.
भात. मग तुम्ही जात होतात शेतात?
हो.
अरे बापरे, एवढे लहान असताना जात होता?
हो हो.
अच्छा, मग आई बाबांबरोबर जायचात का?
हो.
अच्छा, मग अ, तुमचं लग्न कधी झालं?
बाराव्या वर्षी.
एवढ्या लवकर?
हो.
का बरं?
कोण नाही ना, आई नाही ना, आई वडील नाही, मग मामाने केलं.
एवढ्या लहानपणी आई वडील गेले?
हो हो हो.
हो, मग तुम्ही ला मा अ, मामाकडे लहानाच्या मोठ्या झालात?
हां हां.
मग आजी आणि मामांनी वाढवलं तुम्हाला?
हां ते हो.
मग तुमचं सासर कुठलं?
तिथेच बाजूलाच.
हो, मग ते सासू सासरे सगळे तिथेच राहत होते?
हं. हो, तिथेच राहते बाजूला तर.
हो का? मग तुम्ही तुमचे यजमान वगैरे त्यांची पण शेतीवाडी?
आहे ना, त्यांची पण आहे.
अच्छा, मग ते तिथे शेतात काम करायचे का?
हो.
तुमचे यजमान पण शेतात काम करायचे?
नाही, ते कंपनीत होते कामाला.
कुठे?
लालबाग.
मुंबईत होते?
हो.
अच्छा, मग दीर वगैरे?
ती पण इकडेच सगळी.
ते पण सगळे इकडेच राहत होते?
हो, सगळीच लालबागला.
हो का? मग दीर कशात काम करायचे?
हं. ती ते मिलमध्ये सुपारबाग म्हणून आहे.
हो. हां, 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 हां.
भरण्या त्या नाक्यावर तिथे तर.
हां, तिथे काम करायचे?
हां.
अच्छा, मग तुम्ही मुंबईत समुद्र पाहिला का?
हो ना.
हो.
मुंबादेवी, महालक्ष्मी, बाबुलनाथ हे सगळं बघितलं आहे मी.
अरे वाह!
हां.
छान. मग सगळीकडे तुम्ही कसे जात होतात?
रेल्वेनी.
रेल्वेने?
हां.
कशा रेल्वेने माहिती आहे का तुम्हाला?
हो ना.
हो का?
हां.
हां. मग तुम्ही सगळे एकत्र जात होता?
हां, सगळे एकत्र.
हो का? मग तुमचे तिकडे फिरायला गेल्यानंतर मग सगळेजण भेळपुरी खात होतात का त्यावेळेस? होती का भेळपुरी?
हो ना. हां.
भेळपुरी होती का तिथे?
होती ना, होती.
होती का?
हो.
हो का? मग तुमची तुम्हाला किती मुलं बाळं?
एक मुलगी.
अच्छा, तिचं काय नाव?
वंदना.
वंदना.
नाही.
बरोबर, वंदना.
हां, वंदना. हां, वंदना.
हां, वंदना.
हां.
मग तुमचे यजमान कधी गेले?
ते गेलेले झाली बरेच वर्षे. ती चार वर्षाची होती.
बापरे! एवढी लहान होती?
हो.
अच्छा. मग तेव्हापासून तुम्ही तिला लहानाचं मोठं तुम्ही एकटीने केलं?
हां हां. हो, एकटीने केलं मी.
मग तुमचे यजमान गेल्यानंतर तुम्ही तिथे एकत्र नाही राहिलात?
नाही.
अच्छा.
मी चुनाभट्टीला आलो मग.
त्यांनी तुम्हाला त्रास दिला?
नाही, पण ते बोललं नको आपल्याला.
हां, हां, हां.
मग इकडे निघून आलो मी.
मग तुम्ही एकट्या तुम्ही घेऊन आलात, मग तुमचं कसं काय होत होतं?
होतं माझ्या, मी कामाला होतो ना.
हो.
हां.
अच्छा, मग कुठे कामाला येत होतात तुम्ही?
आपल्याकडे कामाला होतो. ताई होत्या, काका होते तेव्हा.
हां. अच्छा, सायनला येत होतात.
हो, साईनमध्ये.
मग चुनाभट्टीपासून सायनला कशा येत होतात?
जवळ रेल्वेनी.
रेल्वेने. अच्छा, मग तुम्हाला रेल्वेची सवय होती?
हो.
हं.
पण मग फक्त आमच्याचकडे काम करत होता?
नाही, ते ताईंच्या भाव भाचं होतं ना त्यांच्याकडे.
हां, हां, हां. म्हणजे गणाचार्य, कॉम्रेड गणाचार्यांचा मुलगा, त्याच्याकडे काम करत होतात.
हां. हो हो हो. हां.
हो का? फक्त दोन कामांवर तुमचं भागायचं?
बस बस. हो, बघायचं. तेव्हा काय महागाई नव्हती, स्वस्त होती, जमत होतं.
हां. हं.
पुरा दिवस मी आपल्याकडे असायची साईनमध्ये.
हां. बरोबर.
संध्याकाळची फक्त जायची मी सहा वाजता.
हं. मग वंद वंदना एकटी राहायची?
हां, ती शाळेत जायची ना, मग ते राहायची.
हां, हां, हां. बरोबर.
ती सातवीपर्यंत इकडे होती माझ्याकडं, मग तिकडे गेली आठवीला, चुलत्याकडे गेली.
मग ते हां. हो का? हां, हां, हां. मग ते तरीसुद्धा शिक्षणाचा खर्च तुम्हीच केला? अच्छा. पण मग तुम्ही साय चुनाभट्टीहून डोंबिवलीला कशा आलात?
मेवण्याने आणली. मेवना माझा बहिणीचा नवरा होता ना, त्या मामाची मुलगी, तिने आणला इकडे.
हां. हां.
मग त्यांनीच घर दिला, त्यांचा घर होता, भाड्याने दिला.
हो का? हां.
मग मग तिथं आम्ही राहिलो.
हो का?
मी कामाला जायची साईनला आणि तिथे राहायची.
हं, हं, हं. हां, हां. अच्छा. नाही, नाही. सायनहून तुम्ही डोंबिवलीला कशा आलात?
काका आले, काका रिटायर झाले.
हां. हां.
मग बोलले चला आपण तिकडे जाऊया. मग त्यांना राजीनामा मिळायच्या अगोदर आम्ही घर खाली केला.
हां. हो.
हां, आणि बसनी टेम्पो केला मोठा.
हां. हां.
त्या टेम्पोने आम्ही सगळी इकडे आलो.
हो का?
हां,
हां. मग काही दिवस तुम्ही इथेच राहिलात आमच्याकडे.
इथेच राहिलो. हो, भाड्याने जागा घेतला, जागा घेतला, घर बांधला.
मग नंतर भाड्याने घेतलं. जागा घेतली? अरे वाह!
पहिले तर एवढे स्वस्त होती, काही नव्हतं.
हां. हं. हं.
पाचशे रुपयामध्ये घर केलं.
हो.
हां, लाकडं, लाकडाचा.
अच्छा. हां, हां. तेव्हा तुम्हाला कोणाची मदत?
नाही कोणाचे नाही.
नाही, तुमच्याच पगारावर तुम्ही सगळं केलं.
हो हो हो, माझ्या भागवायची.
हं. मग मुल वंदनाचं लग्न कसं केलं तुम्ही?
माझ्या मी आता केल्या तिने, माझ्याकडे होत्या दोन वस्तू की ते मोडतोड करून केल्या.
हां. हो का?
हां.
हां. मग त्यावेळेस तुमच्या सगळ्या नातेवाईकांना बोलावलं होतं का तुम्ही लग्नाला?
हो, सगळे आले होते, सगळे आले.
हो का? सगळ्यांनी बघितलं लग्न कसं छान केलंय?
हो, त्यांच्या घरची पण, माझ्या घरचे पण सगळे आले.
हां. मग लग्न कुठे केलं?
हॉलमध्ये, आपल्या ह्या मंदिरात, कृष्ण मंदिर आहे ना इकडे कुठे तरी गोगरेसवाडी, तिकडे केला, मंदिरात केला.
म्हण हां, हां, हां. हां, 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 हां. हो का? मग सगळ्यांनी कौतुक केलं असेल तुमचं?
हो, बोलले चांगला केला, आमची कुणाची मदत नाही घेतला.
हां.
केलं चांगला पहिल्यापासूनच केलं.
चांगलं आहे. अच्छा. जावई काय करतात तुमचे?
जावई आता रिक्षावर आहे.
अच्छा. पहिले काय करत होते?
पहिले मातारी कंपनीमध्ये होते, दुकान होता मोठा.
हो का? हां, हां. हां, हां, हां.
मग ते रिटायर झाले, मग त्यांनी रिक्षा घेतली, आता रिक्षा चालवतात.
हां. अच्छा.
आहेच आपली.
चांगलं आहे. नातवंड काय करतात?
ती एक आहे आपल्या ठाण्यामध्ये आणि तो आहे अंबरनाथला.
हां. हो का?
कशी तरी छोटीशी कंपनी आहे, तिथे जातो तो कामाला.
अच्छा.
आणि ही पेंटिंग करायला जाते, गणपती रंगवायला जायची, तेच आहे तिचं काम.
हो का? हां.
ते पण गव्हर्मेंटचंच आहे असं.
चांगलं आहे मग. हो.
हां, गव्हर्मेंटचंच काम आहे तिला.
चांगलं आहे मग.
शाळेपासून माटुंग्याला शाळेत होती.
हं. हो का?
हां, तिथून मग ते इकडे आले.
हां.
चांगलं आहे. मग तुमची तब्येत कशी आहे आता?
बरी आहे माझी.
तुमचं वय साधारणतः ऐंशीच्या पुढे असेल.
नव्वद.
अरे बापरे! मग तब्येत आता तुमचं काही पाय दुखणं, गुडघे दुखणं?
नाही, काही नाही, काही नाही, अजिबात नाही काही. फक्त एक गोळी आहे वातावरची.
अजिबात काही नाही. हो का?
हां.
अच्छा. चांगलं आहे. मग तब्येत ठणठणीत आहे तुमची. हं.
मी कामधंदा करतो ना, घरात बसलो की गेलं, घरात नाही बसत मी.
हां. चांगलं आहे. हां. चला, तुमची सगळी माहिती तुम्ही सांगितली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
चल. हां, चला.